नमस्कार. या आपल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक प्रचारासाठी महायुतीने म्हणजे भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाने बनवलेल्या जाहिराती काही काही अतिशय विनोदी ठरलेल्या आहेत. त्यातील एक पहा, एक ज्येष्ठ नागरिक आपल्या लग्न करून दूरच्या गावात सासरी पाठवलेल्या मुलीला रोज एसटीने भेटायला जातो. ती म्हणते, बाबा अहो मी अतिशय आनंदात आहे, काही त्रास नाही, का रोज मला भेटायला येण्याचा त्रास घेता? तर तो बाप म्हणतो, अगं आपल्या महायुती सरकारनं ज्येष्ठ नागरिकांना एसटीचा प्रवास मोफत केलाय की, कुठे मला तिकीट काढायला लागतंय, म्हणून मी रोज तुला भेटायला येतो आणि येणार. तर आपल्या बापाचं ते म्हणणं ऐकून ती लेकही प्रचंड खुश होते आणि मग महायुतीच्या निशाण्या येतात. अशा या जाहिराती. सरकारने एसटी प्रवास मोफत केलाय म्हणून रोज लेकीला भेटायला जाणार म्हणे बाप. महायुतीचे नेते सध्या घोषणा देत आहेत, बटेंगे तो कटेंगे वगैरे वगैरे, आणि यांच्याच योजनांच्या जाहिराती मात्र प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या. एकनाथ शिंदे ज्या जाहिराती करतात लाडकी बहीण योजनेच्या, त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असा आवर्जून शब्दप्रयोग असतो. परंतु त्याच योजनेच्या भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार ज्या जाहिराती करतात त्यात मुख्यमंत्री हा शब्द मात्र आवर्जून वगळलेला असतो. एकनाथ शिंदेंची जाहिरात आहे, तुम्ही एक्सप्रेसवेला जाऊन बघा, मुंबईचा प्रवेश टोल फ्री मी केला, फडणवीस म्हणतात मी केला, आणि अजितदादा म्हणतात राज्याचा अर्थमंत्री म्हणून त्या योजनेला टोलमाफीच्या मीच मान्यता दिली. अशा तिघांच्या तीन वेगळ्या वेगळ्या तऱ्हा, आणि हे घोषणा देत आहेत बटेंगे तो कटेंगे. अरे आधी स्वतः तरी निदान जाहिरातींमध्ये तरी किमान एक जिन्सी राहा की. आजची सगळी वर्तमानपत्र पाहून महायुतीच्या पानभर जाहिरातीने असाच प्रचंड हसलो. नरेंद्र मोदींना आधुनिक हिंदुस्थानचे शिल्पकार असं अगदी मोठ्या ठळक अक्षरात म्हटलंय. शिल्पकार कशाला म्हणतात, त्या शब्दाचा अर्थ काय ते तरी या महायुतीच्या लोकांना कळतं का, समजतं का? अर्थात तो अर्थ जर कळत असता तर मग मालवणच्या समुद्र किनाऱ्यावरती उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यांमध्ये धाराशायी झालाच नसता ना. 40, 50, 60 वर्षांच्या आधीपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य पुतळे अनेक ठिकाणी दिमाखामध्ये उभे आहेत. त्यातले काही पुतळे समुद्र किनाऱ्यांवरती आहेत, जसा आपल्या मुंबईला गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ आहे, तर काही गडकिल्ल्यांवरती आहेत, जसा प्रतापगडावरती आहे. प्रचंड वादळ वाऱ्यात आणि ऊन पावसात सुद्धा त्या पुतळ्यांना आजवर कधीही काही झालं नाही. पण या महायुतीच्या भ्रष्ट लोकांनी उभारलेला शिवपुतळा अवघ्या 8 महिन्यांमध्ये कोसळला, कारण शिल्पकारांमधला फरक.
शिल्पकार मग तो शिवपुतळा उभारणारा असो किंवा देश उभा करणारा असो, त्याच्याकडे प्रचंड व्हिजन, प्रचंड नियोजन, दूरदृष्टी असावी लागते. आपल्या कामावर, आपण जे काही कार्य करतोय त्यावर प्रचंड श्रद्धा आणि निष्ठा असावी लागते. त्यामध्ये प्रामाणिकपणा असावा लागतो. आपल्या क्षेत्रातील महान थोर पूर्वसुरींविषयी आदरभाव आपल्या मनामध्ये असावा लागतो. मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरती तो शिवपुतळा उभारण्याचं काम महायुतीच्या भ्रष्ट नेत्यांनी ज्या जयदीप आपटे नावाच्या भामट्याला दिलं, त्याच्याकडे यापैकी कोणताही गुण नव्हता. त्याने आजवर 1 ते 1.5 फुटांच्या वर कोणतीही प्रतिमा तयार केली नव्हती आणि अशा या अनुभवशून्य माणसाला या महायुतीच्या भ्रष्ट नेत्यांनी समुद्रकिनाऱ्यावरील आपल्या उंच शिवपुतळा उभारण्याचं काम दिलं. भामटे नेते आणि भामट्या शिल्पकाराचं संगनमत झालं आणि त्यातून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या वाट्याला अवहेलना आली. देशाचे शिल्पकार कुणाला म्हणायचं असतं? ब्रिटिशांनी आपल्या देशाची प्रचंड लूट केली होती 150 वर्ष. ते देश सोडून जाताना आपल्या देशाच्या तिजोरीमध्ये अवघे काहीशे कोटी रुपये शिल्लक होते आणि अशा परिस्थितीमध्ये स्वतंत्र झालेला हा आपला भारत देश उभा करण्याचं प्रचंड मोठं आव्हान pandit neharu आणि त्यांच्या सोबतच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या समोर उभं होतं. खंबीरपणे आणि एकजुटीने या आव्हानाला ते सगळे सामोरे गेले. IIT, ITI, Planning Commission, AIIMS, BARC, IIM, ISRO, ONGC, BHEL, DRDO अशा कितीतरी संस्था पंडित नेहरूंच्या संकल्पनेमधून पुढच्या 10-15 वर्षांमध्ये उभ्या राहिल्या. जगभरातील नामांकित लोकांना, शास्त्रज्ञांना, वैज्ञानिकांना, प्राध्यापकांना नेहरूंनी भारतात आणलं आणि देश घडवण्याच्या कामाला जुंपलं. आज आपला देश अवकाश क्षेत्रामध्ये जो प्रगत दिसतो, आपलं यान चंद्रावरती यशस्वीपणे उतरतं किंवा मंगळाकडे धाव घेतं, त्याची पायाभरणी नेहरूंची आहे. या आपल्या धार्मिक कर्मठ देशामध्ये विज्ञानवादाचा प्रसार त्यातल्या त्यात जो काही झाला त्याची पायाभरणी पंडित नेहरूंची आहे. पुरोगामी सुधारणावादी विचारांची कास धरून देशाची जी काही वाटचाल आजवर झाली त्याची पायाभरणी पंडित नेहरूंची आहे. स्वातंत्र्यानंतर पुढची जवळपास 75 वर्ष संघ आणि भारतीय जनता पार्टीने जंग जंग पछाडून सुद्धा हा देश हिंदू पाकिस्तान पूर्णपणे झाला नाही, त्याचं कारण नेहरूंनी केलेल्या त्याच्या जडणघडणीमध्ये आहे. एकाच वेळेला फाळणी होऊन निर्माण झालेले हे देश भारत आणि पाकिस्तान, आज पाकिस्तानची परिस्थिती काय आहे? पूर्णपणे रसातळाला गेलाय तो देश, भिकेला लागलाय. त्याचं कारण त्या देशाला कोणी pandit neharu लाभला नाही. देशाचे शिल्पकार अशा नेहरूंसारख्या नेत्याला म्हणतात.
स्वातंत्र्यापूर्वी आपला भारत देश आता दिसतोय तशा प्रकारे एक जिन्सी अजिबातच नव्हता. आपला नकाशा असा नव्हता, शेकडो संस्थानांमध्ये विभागलेला होता. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कणखर नेतृत्वामुळे आणि पोलादी नेतृत्वामुळे त्या आपल्या देशाला आता दिसतोय तो आकार प्राप्त झाला. सगळी संस्थानं त्यांनी आपल्या या देशामध्ये, भारतामध्ये विलीन करून घेतली. जिथे शक्य होईल तिथे सामोपचारानं, प्रेमानं आणि जिथे शक्य नव्हतं तिथे ताकदीचा वापर करून सरदारांनी हा विखुरलेला देश पूर्ण एक केला. देशाचे शिल्पकार अशा नेत्याला म्हणतात. आपल्या महाराष्ट्राची निर्मिती झाली. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये खडतर अशा सगळ्या आव्हानांचा मुकाबला नेटाने करून, खंबीरपणे करून आपल्या या राज्याच्या विकासाची मुहूर्तमेढ रोवली. 2014पर्यंत आपला महाराष्ट्र या देशात एक नंबरवरती राहिला. त्याचं कारण यशवंतराव चव्हाण यांनी केलेली ती सर्वसमावेशक अशी पायाभरणी होती. म्हणून त्यांना आपण आपल्या महाराष्ट्राचे, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणतो. अशी खूप सारी आपल्या देशभरातील सकारात्मक आणि प्रेरणादायी उदाहरणं देता येतील. सन्माननीय नरेंद्र मोदींच्या संकल्पनेतून मागच्या 10-11 वर्षांमध्ये आपल्या देशामध्ये अशा प्रकारचं कोणतं विधायक काम उभं राहिलं? विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधन क्षेत्रामध्ये देशाची आगेकूच होत राहावी यासाठी त्यांनी कोणत्या योजना आणल्या? कृषी, विज्ञान क्षेत्रामध्ये सुधारणा आणि विकास यासाठी कोणते प्रकल्प उभे राहिले? आपल्या अभिव्यक्तीच्या सुजाण प्रेक्षकांसाठी या निमित्तानं फक्त एक समर्पक उदाहरण सांगतो. आपल्या मुंबईतील NITIE हे अतिशय प्रतिष्ठित आणि नावाजलेलं असं बिझनेस स्कूल 2023 साली एक नोटिफिकेशन काढून नरेंद्र मोदींनी या NITIEलाच IIM करून टाकलं. त्यामुळे झालं काय की IIMची संख्या लगेच वाढली. पहा, आम्ही किती IIM स्थापन केले, उभे केले, असा डांगोरा लगेच मोदी पिटू लागले. प्रत्यक्षात नव्यानं काही निर्माण झालेलं होतं का? तर अजिबातच नाही. अशाच प्रकारे कित्येक जुन्या योजनांची केवळ नावं बदलून त्यांचं सारं श्रेय नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीने घेतलंय. मोठी लिस्ट आहे अशा ढापाढापीची. आणि हे शिल्पकार अभ्यासक्रमामधून डार्विनचा उत्क्रांतीवादाचा सिद्धांत काढून टाकायचा आणि शेण गोमूत्रावरती संशोधन करायला प्राधान्य द्यायचं, हे असं कार्य मागच्या 10-11 वर्षांमध्ये झालं आहे आपल्या देशात. आधुनिक विज्ञानवादाऐवजी पुराणकालीन गोष्टींना, भाकडकथांना प्राधान्य देण्याचं काम मागच्या 10-11 वर्षात झालंय. अधोगतीला गेलेल्या मुस्लिम पाकिस्तानप्रमाणेच हा आपला भारत देश हिंदू धर्मांधांचा पाकिस्तान व्हावा यासाठी मागच्या 10-11 वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न सुरू झालेले आहेत.
तोंडाने सावरकरांचं नाव घ्यायचं आणि प्रत्यक्षात त्यांचे विज्ञानवादी विचार मात्र पायदळीत उडवायचे, हे सगळं मागच्या 10 वर्षामध्ये जोमानं सुरू आहे. सगळा देश एकाच किंवा दोन उद्योगपतींच्या दावणीला बांधण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं मागच्या 10 वर्षात. देशातील सगळी बंदरं, विमानतळं अदानीच्या घशात घालण्याचं काम मोदींनी केलं. मुंबईतील सगळ्या मोक्याच्या जागा ज्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्या अदानीच्या घशामध्ये घालण्यात येत आहेत, तेही अर्थात मोदींच्याच आदेशानं. मोदींनी स्वतः देशहिताचं काही उभारलं नाही, निर्माण केलं नाही स्वतः काही. उलट त्यांच्या येण्याच्या पूर्वी इथं जे काही निर्माण झालं होतं ते त्यांनी अदानी अंबानींच्या दावणीला बांधण्याचं काम केलं. शिल्पकार याला म्हणत नाहीत. काही चांगलं निर्माण करणाऱ्याला शिल्पकार म्हणतात, काही चांगलं घडवणाऱ्याला शिल्पकार म्हणतात. जे आधीच चांगल्या प्रकारे घडवलं गेलेलं आहे, जे आधीच चांगल्या प्रकारे निर्माण केलं गेलेलं आहे, त्याला विकृत स्वरूप देऊन ते बिघडवणारा शिल्पकार नसतो. आणि त्यात पुन्हा त्या जाहिरातीमध्ये तुम्ही पहा, त्यांना आधुनिक हिंदुस्थानचे शिल्पकार म्हटलंय. हा तर आणखीनच एक मोठा विनोद, प्रचंड विनोद. मागच्या 10 वर्षांमध्ये आपला देश सामाजिकदृष्ट्या किमान 50 वर्ष मागे ढकलला गेलाय. नष्ट होत आलेलं भोंदू बुवा बाबांचं प्रस्थ पुन्हा प्रचंड बोकाळलंय. मनुस्मृती शालेय अभ्यासक्रमात आणण्याच्या चर्चा झाल्या. मंदिरांमध्ये प्रवेशासाठी ड्रेसकोड लागू झालेत. महिलांचे कपडे शिवण्यासाठी त्या टेलरकडे गेल्यावरती तिथे माप घेण्यासाठी महिलाच हवी, पुरुषाने माप घ्यायचं नाही महिलेचं, ही मागणी अगदी ताजी म्हणजे अगदी परवाची आहे आणि ती सुद्धा उत्तर प्रदेश राज्य महिला आयोगांच्या अध्यक्षबाईने केलेली आहे स्वतः. जातीपाती धर्मभेद याला मोठ्या प्रमाणामध्ये हवा देण्यात येते. या सगळ्या प्रकारांना आधुनिक म्हणत नाहीत तर मागं जाणं म्हणतात. मोदी कोणत्याच अर्थाने आधुनिकही नाहीत आणि शिल्पकार तर अजिबातच नाहीत. हां, एक निर्माण कार्य मात्र नक्कीच त्यांच्या कारकिर्दीत झालंय. RSSचं अतिशय मोठं, प्रचंड मोठं पंचतारांकित असं भवन दिल्लीमध्ये उभं राहिलं. भारतीय जनता पार्टीची दिल्लीसह साऱ्या देशभरामध्ये प्रशस्त कार्यालयं जागोजागी उभी राहिली. या निर्माण कार्यासाठी जर नरेंद्र मोदींना महायुतीचे लोक आधुनिक शिल्पकार म्हणणार असतील तर मात्र आपली अजिबातच हरकत नाही, नाही का? कशासाठी आपण मग हरकत यायची? असो, चुकीच्या लोकांना चांगल्या उपाध्या किंवा चांगली विशेषणं जोडली गेली की डोक्यामध्ये तिडीक जाते आणि मग हे सगळं असं बोलणं भाग पडतं. जाऊ द्या. तुम्ही आपला अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का अजून तरी? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.